नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत पालक वरण कसं बनवायचं हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग रेसिपी पाहूया.
त्यासाठी मी इथे 1 वाटी तूर डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही या कुकरमध्ये टाकून घेऊ. एक जुडी पालक मी अशा पद्धतीने बारीक कट करून 2 ते 3 पाण्याने पालक सुद्धा धुवून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकून घेऊ. इथे 1 वाटी डाळ घेतलेली आहे, तर यामध्ये आपल्याला 3 पट पाणी टाकायचं आहे. म्हणजेच 1 वाटी डाळ तर 3 वाट्या पाणी टाकायचं आहे. एवढ्या पाण्यामध्ये डाळ व्यवस्थित शिजल्या जाते. थोडीशी हळद, थोडंसं तेल. तेल आणि हळद टाकल्यामुळे डाळ लवकर शिजल्या जाते. आता मी कुकरचं झाकण बंद करते आणि आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे.
तर मी इथे कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर पाहू आता. तर तुम्ही पाहू शकता डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. तर आपण हे डाळ पालक थोडंसं असं मॅश करून घेऊ पळीच्या साहाय्याने.
फोडणीसाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडले की अर्धा चमचा जिरे, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, बारीक केलेला लसूण, अर्धा चमच हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमच मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि आता शिजवून घेतलेली डाळ पालक यामध्ये टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक उकळी काढून घेऊ. तुम्ही यामध्ये तुमच्या गरजेनुसार पाणी ॲड करू शकता, पण मी यामध्ये पाणी टाकलेलं नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. वरणाला उकळी आलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता पालक वरण बनून तयार आहे. तुम्ही हे पालक वरण भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते खायला. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपी बरोबर. Bye bye.